नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या लोकांनी एक वर्षाच्या आत त्यांच्या जन्माची किंवा मृत्यूची नोंद केलेली नाही, म्हणजे उशिराने जन्माची किंवा मृत्यूची नोंद करणाऱ्या व्यक्तींना जे जन्म मृत्यू अधिनियमचे कलम 13(3) प्रमाणे अर्ज करावा लागतो, अशा लोकांनी आता बदललेल्या नियमानुसार कोणकोणती कागदपत्रे द्यावी लागतील किंवा कोणकोणते पुरावे द्यावे लागतात याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर 21 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने स्थगिती दिलेली होती जन्ममृत्यूच्या दाखल्याच्या वितरणाला आणि त्यानंतर दिनांक 12 मार्च रोजी ती स्थगिती उठवण्यात आलेली आहे आणि त्याप्रमाणे आता जन्ममृत्यूच्या जे नोंदी आहेत त्याची जी प्रक्रिया आहे ते सुरू झालेली आहे. आता यासाठी महाराष्ट्र शासनाने काही पुरावे देण्यास सांगितलेलं आहे की बाबा 8 पुरावे आहेत, या 8 पुरावे जर दिले असतीलच तरच तुम्ही त्या व्यक्तीचा जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला द्या. मग त्या 8 पुराव्यामध्ये कोणकोणती कागदपत्रे आहेत याबाबतची आता आपण माहिती घेणार आहोत. तर जर तुम्हाला जन्माचा दाखला पाहिजे असेल तर तुम्ही तो अर्ज तहसीलदाराकडे करणार आहात किंवा आधी तुम्ही ग्रामसेवक किंवा जन्ममृत्यू निबंधक यांच्याकडे जाता आणि नोंद आढळून येत नाही असा दाखला घेत असता, त्याचवेळी तुम्हाला काही कागदपत्रांची देखील पूर्तता करायची आहे. मग ही कागदपत्रे कोणकोणती आहेत तर तुम्हाला 8 पुरावे द्यायचे. त्यातला पहिला पुरावा आहे म्हणजे जन्म नोंदीसाठी रुग्णालयाच्या नोंदीचे किंवा लसीकरणाचे पुरावे, घरी जन्म झाला असल्यास अंगणवाडी सेविका तत्सम कर्मचारी यांचे जाबजबाब प्रतिज्ञापत्र. म्हणजे जर तुमचा जन्म किंवा तुमच्या बाळाचा असेल किंवा तुमचे जे कोण नातेवाईक असेल त्यांचा जन्म जर रुग्णालयात झाला असेल तर तुम्ही तिथलं कागदपत्र देऊ शकता आणि जर घरी झाला असेल जन्म तर तसं तुम्ही तिथले जे आशा वर्कर असतील किंवा अंगणवाडी सेविका असतील त्यांचं तुम्ही ॲफिडेविट किंवा ते लसीकरणाचे जे त्यांचे चार्ट असतात बाळाचे वगैरे ते देखील तुम्ही पुरावा म्हणून देऊ शकता. जर मृत्यूच्या नोंदीसाठी असेल तर तुम्ही FIRची प्रत देऊ शकता, शवविच्छेदन अहवाल ज्याला आपण पोस्टमॉर्टम म्हणतो, किंवा रुग्णालयाचे कागदपत्रे, काही कागदपत्रे जे डॉक्टरनं तपासलं असेल आणि तो व्यक्ती मयत आहे असं घोषित केला असेल तर अशा कागदपत्राची पूर्तता तुम्हाला त्यामध्ये करावं लागणार आहे. तसं तुम्हाला शैक्षणिक कागदपत्र म्हणजे तिसरा जो पुरावा आहे तो शैक्षणिक कागदपत्राबाबतचा आहे, त्यामध्ये तुम्ही प्रवेश निर्गम रजिस्टर उतारा, बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. आता आपल्याकडे शक्यतो शाळा सोडल्याचा दाखला हा असतो तर तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला द्यावा लागणार आहे. त्यानंतर चौथा जो पुरावा आहे तो रहिवासाचा पुरावा आहे. त्या रहिवासी पुराव्यासाठी तुम्ही मालमत्ता कराची पावती किंवा पाणीपट्टी, वीज बिल असं देऊ शकता. पाचवा जो पुरावा आहे तो मालमत्तेचा पुरावा द्यायचा आहे तुम्हाला, त्यासाठी तुम्ही 7/12 8 अ वारस नोंदीचे फेरफार, मिळकत उतारा, नोंदणीकृत दस्त अशी कागदपत्रे द्यायचे आहेत तुम्हाला. म्हणजे यापैकी एक, आता मी जे सांगतोय ना पुरावा, मी एक एक पुरावा सांगतोय, त्यापैकी जे कागद पुढं वाचतोय मी सांगतोय त्यापैकी एक कागद तुम्हाला द्यायचा आहे. हां, त्यामुळं लक्षात घ्या, यातला एक तरी कागद तुमच्याकडे असला पाहिजे. जसं की आता मी तुम्हाला म्हणलं, शैक्षणिकसाठी शाळा सोडल्यास दाखला तरी असतो आपल्याकडं, रहिवाशाचा पुरावा असेल तर आता त्यात कराची पावती, पाणीपट्टी, वीज बिल, आता आपलं वीज बिल तर कमीत कमी आपल्याकडे असतं. मालमत्तेचा पुरावा सांगितला की 7/12 8 वारस नोंदी, फेरफार, मिळकत उतारा, तर आपलं 7/12 वगैरे असू शकतो. यापैकी एक द्यायचा आपल्याला. ओळखीचे पुराव्यामध्ये काय द्यायचं आहे तर वाहन परवाना, मतदान कार्ड, पारपत्र, Aadhaar card, bank post passbook, job card. आता यापैकी एक तुम्हाला डॉक्युमेंट ओळखीचा पुरावा म्हणून तुम्ही देऊ शकता. त्यानंतरचं जे पुरावा द्यायचा आहे तुम्हाला कौटुंबिक पुरावे, यामध्ये घरातील सदस्याचे जन्म प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही जर जन्माचा दाखला काढत असाल तर आणखी अजून तुमच्या घरातलं जसं आपण कास्ट सर्टिफिकेट काढतो त्यासाठी आपल्या घरातल्या एक आणखी एक व्यक्तीचं कास्ट सर्टिफिकेटची प्रत आपण किंवा झेरॉक्स जोडत असतो, तसंच जन्माचा दाखला काढत असताना दुसऱ्या एका घरातल्या रक्तातल्या नात्यातल्या कोणाचा तरी जन्माचा दाखला घरातील सदस्याचा द्यायचा आहे, शिधापत्रिका द्यायचा आहे, विवाह प्रमाणपत्र तुम्ही देऊ शकता, म्हणजे या तिन्हीपैकी एक. त्यानंतर आठवं जे आहे ते स्वयंघोषणापत्र आहे, जे विशेष कार्यकारी अधिकारी, राजपत्रित अधिकारी यांचे साक्षीदार म्हणून स्वाक्षरी त्याच्यावरती अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला ते एक प्रकारचं ॲफिडेविट द्यायचं आहे. स्वयंघोषणापत्र म्हणजे ॲफिडेविटसारखंच असतं की यातला सगळा मजकूर खरा आहे, बरोबर आहे, माझ्या माहितीप्रमाणे, जर यात काय खोटं निघालं तर होणाऱ्या शिक्षेस मी पात्र आहे. अशा पद्धतीची तुम्हाला हे 8 पुरावे म्हणजे कोणते, जन्माचं जे ज्या रुग्णालयात तुमचा जन्म झाला असेल त्या रुग्णालयात ते पुरावे किंवा मृत्यूसाठी FIR, शवविच्छेदन, शैक्षणिक कागदपत्रे, रहिवासाचा पुरावा द्यायचा तुम्हाला, मालमत्तेबाबतचा द्यायचा आहे, ओळखीबाबतचा द्यायचा आहे, कौटुंबिक पुरावे द्यायचे आणि स्वयंघोषणापत्र, अशा 8 पुरावे तुम्हाला द्यायचे आहे. त्याबाबतचं मी एक कर्जतचे जे तहसीलदार आहे यांनी जे लेटर काढलेलं आहे ते लेटरसुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये वरती कोपऱ्यामध्ये तुम्हाला दाखवून देतो, तुम्ही तो बघून तुम्ही ते वाचू
व्यवस्थितपणे बघून घ्या आणि वाचून घ्या. बघा काय लेटर असतो.
तर अशा पद्धतीने तुम्हाला या सर्व कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतरच आता तुम्हाला जन्माचा दाखला किंवा मृत्यू दाखला मिळू शकतो. आता यापूर्वी कसं होतं की आपण एखादा जरी पुरावा दिला जन्माच्या दाखल्याचा तरीसुद्धा आपल्याला तो दाखला मिळत होता, परंतु आता बदललेल्या नियमानुसार त्याची काठिण्य पातळी वाढवण्यात आलेली आहे. कारण कोणी कसे पद्धतीचे दाखले काढलेले आहे ते थांबवण्यासाठी शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. सामान्य नागरिकांना याचा त्रास होणार आहे, परंतु हेतू चांगला आहे. पण जे भटक्या विमुक्त जमाती आहेत किंवा जे ज्यांचे कागदपत्र नसतात, आता जे एज्युकेटेड लोक आहेत त्यांच्याकडे कागदपत्र असतात, पण जे आता ऊसतोड कामगार असतील किंवा इतर जे लोक ज्यांचा ठाव ठिकाणा एका ठिकाणी गावात नसतो, अशा लोकांचे कागदपत्र मिळणं थोडंसं कठीण आहे. त्या लोकांना थोडासा त्रास होणार आहे, कारण त्यांची जी पुढची पिढी जी शाळा शिकणार आहे त्यांना ही कागदपत्र मिळवणं थोडंसं अवघड होणार आहे. त्याचा आता विचार पुढं होईल, जसं जसे अडचणी येतील तसं त्यामध्ये लोकं त्यांच्या अडचणी सांगतील आणि त्या पद्धतीने त्यामध्ये शासन काहीतरी मार्ग काढेल. परंतु सध्या तरी चालूच्या घडीला आता हे 8 पुरावे तुम्हाला द्यायचे आहेत. 8 पुराव्यामध्ये जे कागदपत्र दिलेले आहेत त्यापैकी एक कागदपत्र द्यायचं आहे, त्याबाबतचं मी तुम्हाला तो फोटो शेअर करतो, तुम्ही ते कागदपत्र व्यवस्थित बघून घ्या, पैकी एक तरी तुमच्याकडं असलं पाहिजे. आणि अशीच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.